त्यांनी राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेला अर्ज दिलेला आहे की आम्हाला पैसे लागणार आहेत 1.25 लाख कोटी रुपये डिसेंबर पर्यंत. कर्ज मागणीचा अर्ज रिझर्व्ह बँकेकडे महाराष्ट्र सरकारने का केलाय? तर त्यांना द्यायला पैसे नाही. आदिवासी समाजाच्या सगळ्या योजना बंद आहेत. मागासवर्गीय समाजाच्या सामाजिक न्याय विभागाला जे पैसे देतात ते सगळे योजना बंद आहेत. आणि यांनी अलीकडे लोकप्रियता वाढवण्यासाठी ज्या घोषणा केल्या आहेत त्यासाठी सगळे पैसे वळवण्याचं काम सध्याचं सरकार करतंय. लोकसभेच्या आधी ही ताठ होते, पण लोकसभेत एवढा मोठा पराभव 31 जागी झाल्यानंतर सरकार घाबरलं आणि सरकारने तिजोरी मोकळी करायला सुरुवात केली. आज महाराष्ट्राच्या सरकारने हे 1.25 लाख कोटी रुपये कर्ज घेतलं तर महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे तुमच्या माझ्या डोसक्यावर 9.25 लाखाचं कर्ज होईल, 9.25 लाख कोटी रुपयाचं.